तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा आमची पळाटी उपटणं चालू होती ना, तर त्याच्यामध्ये पहा इतके मोवळं बसले होते ना, तर भरपूर मोवळं बसले होते. तर त्या गोणीकडे बी आहे पण इकडं बी पा पुन्हा तर पहा ते उळवू राहिले आता. तर उळवणं नव्हते ते पण मग काय आहे ना आता उळवणंच लागणार आहे, कारण की आता इका कशी उपटली ना, तर इथं बकऱ्या चारणं लावल्या आम्ही, तर बकऱ्या पण चारणं आणि बैल पण बांधणे ती तिथं बैल बांधले कधी बकऱ्या बी चारायला सोडल्या ना, तर तिथं काय होतं ते या पायी मवळे असा त्याची पोळी पडली वाटतं त्याला बी ना. थांबा सोडा. तर आता हे पायी मवळे त्याच्यात मासे पण पडले आता ले. थांबा थोडा, ते नका उळवू अजून माशा. ही परत आणणं लागेल का तिकडं?
सोपं आहे की?
हा ही काडी कापून घ्या ना एवढी. ते पाय एवढं मवळ निघलं आता, तर तिकडं पण मवळ आहे आता, त्याच्यामध्ये मासे बी काढा बरं, कापा बरं काडी. थांब मी काडी धरून ठेवते. ते पाय एवढा कांदा आहे त्याला आता.
मासे कापून.
हा मासे बी त्याच्यामध्ये पडेल काढते आता, ती काढणं लागेल, हे काढणं लागेल, याच्यातली पोळी आहे ना.
पोळी काढून टाकून.
तर पाकरी कांदा आहे त्याला आता. तर आता एवढा कांदा राहिला होता त्या पोळीला, तो काढणं लावला आता मी. तर ते गेले वाटतं आता तिकडे मऊळ उळवाला. ही पोळी काय करायची आहे? पो पोळीचं काय करणे? पळून जाईन ते आता. ते चला आता तिकडे जा नाही, तिकडे केवढं की काय माहिती, तिकडे बी भरपूर पोट आहे पण.
ते पहा आता इथं उळवून लावलं. तर याला कांदा भरपूर मोठा आहे बरं का. तर आता दुपटन उपटन लावले. आता ऊन बी भरपूर पडेल.
अरे बाप, निघलं नाही.
काय झालं? मी उळवू का? हो बाजू
अरे गांधी
राहू द्या ना, मी उळवते, धरा तुम्ही. ते हे पहा आता इथे उळवले दोन्ही.
ना.
तर हे आता हे आता एवढंच उळवलं. आणि हे जे पहिले ना, हे पहिले उळवलं होतं एक, तर कपाशीवर बसले होते ते दोन्ही पण. तर आता ते काळडी थांब मी धरून ठेवते, धरली. तर कपाशीवर बसली होती दोन्ही बी. त्या कांदा पाकी बी त्याला भरपूर मध्ये बरं का, याला बी अजून पळकाटीला. तर ही पापडी, हे पापडीचं काय करत्या?
त्याच्यामध्ये
तर आता चालू पहा मी घरी मवळ घेऊन. तर हे पहा मवळ. आता आमच्या भैयाचं खाणं चालू होती. तर आज हे रविवार, तर तो खवराला मवळ, कारण की त्याचा कावाचा अभ्यास चालू होता. तर आता अभ्यास झाला त्याचा, थोडा बाकी वाटत आहे ना. किती बाकी? किती?
तीन तीन स्वाध्याय.
तीन स्वाध्याय राहिले म्हणे अजून तरी बी. तर साऱ्या सकाळचा बसेल होता तो एकदम, तर सकाळचा बसेल होता. तर आता अर्धा झाला वाटतं, तर आता अर्धा बाकी अजून. तर आता त्याचं आता चालू आम्ही मवळ घेऊन वावरामध्ये, तर त्याचं चालू आहे आता खाणं. तर चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी.
या खायला.
या म्हणे मवळ खायला. तू काय एकदा आता तोंड कुंकली करू राहिलं खाय ना.
हा.
तर आता तो खाऊ राहिला, तर या म्हणे आता मवळ खायला. तर हे पहा आता तीन मवळ उळवले होते. तर हे एक आहे
दिनेश ऑन प्रोवेन
आणि पुन्हा हे पहा हे एक आहे आणि पुन्हा हे एक आहे, हे एक आहे.
ये एक आहे.
तर आता हे तीन मवळं उळवले, तर त्याला आता भरपूर त्याच्यात कचर बी पडलं थोडंफार.
या पण येते फुटेली.
खाई मग तू फुटेल वर तोंडला पडू राहिला.
अर्ध घेऊन येणार लय मोठं उरायला ते.
तर आता हे कचरा काढून टाक नाही त्याच्यामधलं, तर भरपूर कचरा पडेल आहे त्याच्यामध्ये.
बघू शकतात.
हा बघू शकता खाऊ राहिलं तेव्हा आता गोडे का. आता त्याचं चालू आहे खाणं. तर याचं मेन पण बनतं बरं का, तर मेन चांगलं राहतं. तर आता ही एकच पोळी आणल्या गेली, कारण की जास्त मा ऊन पण पाहता किती पडेल. तर आता ऊन पडेल असल्यामुळं काय झालं, घाई बाई आले मी चालल्या आणि ते तर हे पा त्यानं खाल्लं, हे मेन राहतं.
हे असतं त्याचं मेन
तर याचं एकदम भारी मेन बनतं. तर असं पाय ते उरले कधी ना त्याला बी लावायला कामं येत असतं, मग ते चांगलं राहत असतं लावलं तर फायदेमंद राहतं म्हणे.
पाहिजे मी
ते पहा त्याच्यामध्ये एक अर्धी माशी बी आता आता हे पुरं काढून घेणं याच्यामधून सनी.
मधुमक्खी.
तर कचरा पडेल त्याच्यातलं कचरा बी काढणे आता भैया, ती माशी बी काढ ना, एक अर्धी पडेल ती. तर आता एक पोळी आणल्या गेली घरी, बाकीच्या तिथंच टाकून दिल्या. तर त्याच्यामध्ये काही बच्चे बी राहील नाही काढायचे, ते काढून गेलो ते.
ही एक बघतो राहील फक्त.
हम्म, एक अर्धाची त्याच्यामध्ये फक्त. तर बाकीचं काढायचे राहिले होते त्याने काढले आणि बाकीचे आता थोडेफार राहिले होते त्याच्यामध्ये. काय करा उळवणं नव्हतं, पण मग काय आता वावरामध्ये म्हणल्यावर तिथे झोमत होते ते जास्त करून सनी त्याच्या यानं उळवले. तर आता तिन्ही बी एकाच म्हणजे कपाशीमध्येच बसेल होते पुरे.